घरकुलाचे पैसे बीडीओनं खाल्ल्यानं गुलाबराव पाटील भडकले. घरकुलाचे पैसे खाणाऱ्याला सोडणार नाही, गुलाबराव पाटलांचा इशारा. जळगावातील कार्यक्रमात गुलाबराव पाटील झाले भावूक. व्याख्यान ऐकताना डोळ्यात आलं पाणी. निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधात sharad pawar गटाचं आंदोलन. sharad pawar गटानं केला निकालाचा निषेध. धाराशिवमध्ये 15 दिवसात आढळल्या 800 नवीन कुणबी नोंदी. प्रमाणपत्र वाटपासाठी 2 दिवस विशेष कॅम्पचं आयोजन, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. कमी पर्जन्यमानामुळे फेब्रुवारी महिन्यातच चारा बंदी. जिल्ह्यातील चारा जनावरांसाठी राखीव ठेवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. लोणावळ्यात खासगी बंगलाधारकांविरोधात गावकऱ्यांचं उपोषण. भिंत बांधून रस्ता बंद केल्यानं नागरिक आक्रमक. मांजरा धरणात 15% पाणीसाठा शिल्लक. 63 गावांवरती पाणी टंचाईचं संकट.